थंडीच्या दिवसात बऱ्याच भाज्या अगदी स्वस्तात उपलब्ध असल्याने वीकेंडला पावभाजी आणि बिर्याणीचा बेत हमखास केला जातो. फक्त बिर्याणी आणि एखादं सॅलेड असेल की पानामध्ये आणखी काही लागत नाही. त्यामुळे थोडक्यात स्वयंपाक तर होतोच, पण हा पदार्थ लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडत असल्याने त्यावर तावही मारला जातो. हीच बिर्याणी झटपट आणि परफेक्ट होण्यासाठी कुकरमध्ये कशी करायची याची सोपी रेसिपी आज आपण इथे पाहणार आहोत. नमस्कार, Rupali's kitchen कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बिर्याणी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण Biryani Masala बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे या प्लेटमध्ये मी काही खडे मसाले घेतले आहेत. हे आपल्याला हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत. तर पॅनमध्ये भाजत असतानाच आपण एक एक करून ह्याचं प्रमाण जाणून घेऊयात. तर गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन छान गरम झाला आहे. गॅस आपण बारीक करूयात. यामध्ये मी घालत आहे 2 टेबलस्पून धने, 1 टीस्पून जिरं, 2 टीस्पून शहाजिरं, 2 टेबलस्पून हिरवी विलायची, 1 टेबलस्पून काळी मिरी, 2 टीस्पून लवंग, त्याचसोबत 2 मीडियम साईजचे दालचिनी, 5 ते 6 मसाला विलायची, त्याचसोबत 7 ते 8 तिखट लाल मिरची, तमालपत्र 7-8 मी यामध्ये घालत आहे, 3 जावित्री इथं हातावर अशी चुरगुळून मी यामध्ये घालत आहे. आपण आता पॅनमध्ये हलकंसं हे भाजून घेऊयात. गॅसची फ्लेम इथं मी लो ठेवली आहे. हे गरम झालं की यामध्ये आपण आणखी काही जिन्नस घालणार आहोत. तर कसुरी मेथी 1 टेबलस्पून मी यामध्ये घातली आहे. पुन्हा एकदा आपण हे हलवून घेऊयात. पुढे 2-3 मिनिटांसाठी छान सुवास येतोपर्यंत आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसच्या लो फ्लेमवरच भाजायचं आहे, बिलकुल याला करपू द्यायचं नाही. भाजून घेतल्यानंतर गॅस बंद करूयात. यामध्ये मी अर्ध जायफळ किसून घालत आहे. त्याचसोबत पाव चमचा हळद आपण यामध्ये घालूयात आणि थोडं चवीपुरतं मीठ. आता हे पूर्ण थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावर आपण मिक्सरमध्ये ह्याला वाटून घेणार आहोत. तर इथं हा भाजलेला खडा मसाला आपण ह्या जारमध्ये काढून घेऊयात आणि पुढे मिक्सर चालू बंद करत आपण ह्याची जाडसर मसाला पावडर बनवून घेऊयात. तर इथं हा Biryani Masala आपला तयार आहे. विकतच्या बिर्याणी मसाल्यापेक्षा असा फ्रेश बनवलेला Biryani Masala तुम्ही बिर्याणीमध्ये एकदा नक्की वापरून पहा, त्याची चव खरंच खूप वेगळी आणि छान लागते. तर वजनी प्रमाणात इथं 150 ग्राम हा Biryani Masala झाला आहे. तुम्ही कोणत्याही काचेच्या बरणीमध्ये याला स्टोअर करू शकता. त्यानंतर आपण आता बिर्याणीसाठी बरिस्ता बनवायला घेऊयात. तर इथं 3 मीडियम साईजचे कांदे मी असे पातळसर चिरून घेत आहे. चिरल्यानंतर ते असे मोकळे करून घ्यायचे. गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल इथं कडकडीत गरम झालं आहे. गरम तेलामध्ये आपण हा कांदा तळून घेणार आहोत. गॅसच्या हाय फ्लेमवर इथं हा कांदा आपल्याला तळायचा आहे. तुम्हाला वाटेल की गरम तेलामध्ये कांदा करपू शकतो, पण तसं होत नाही. तेलामध्ये कांदा सोडल्यानंतर सतत त्याला हलवायचा आहे, म्हणजे तो एकसारखा असा तळला जातो. पुढे 10 ते 12 मिनिटांमध्येच हा कांदा परफेक्ट असा सोनेरी कलरचा होतो. गॅसची फ्लेम बिलकुल कमी जास्ती न करत हाय फ्लेमवरच इथं हा कांदा आपण तळून घेणार आहोत. तो खूप जास्ती डार्क कलर येऊ द्यायचा नाही. इथं हा कांदा मी या चाळणीमध्ये काढून घेत आहे.
कांदा बाहेर काढल्यानंतर सुद्धा गरम असल्याने त्याची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि त्याचा कलर आणखी थोडा डार्क होतो. थोड्या वेळ इथं चाळणीमध्ये ठेवून त्यातलं तेल निथळून देऊयात आणि त्यानंतर इथं टिश्यू पेपरवर मी हा तळलेला कांदा काढून घेतला आहे. फॉकनी तो असा स्प्रेड करून घ्यायचा. एक्स्ट्राचं तेल खाली टिश्यू पेपरमध्ये ॲब्झॉर्ब तर होईलच, पण वरच्या बाजूनी सुद्धा दुसऱ्या टिश्यू पेपरनी मी असं टॅप करून घेत आहे. त्यानंतर हा बरिस्ता एखाद्या हवेशीर ठिकाणी किंवा फॅनखाली ठेवायचा, म्हणजे तो मस्त कुरकुरीत असा राहतो. बिर्याणीसाठी इथं मी इंडिया गेटचा बासमती तांदूळ वापरत आहे. अर्धा किलो तांदूळ इथं या बाउलमध्ये घेऊयात. तुम्ही पाहताय हा तांदूळ हलकासा पिवळसर, पातळ तसाच लांब दाण्यांचा आहे. बिर्याणीसाठी शक्यतो जुना सुगंधित बासमती तांदळाचा वापर करावा. जुना असल्याने राईस मस्त सुटसुटीत असा होतो. अगदी हलक्या हाताने इथं हा तांदूळ धुवून घेतला आहे. राईस मस्त सुटसुटीत व्हावा म्हणून पुढे 30 ते 40 मिनिट आपण हा तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. त्यानंतर बिर्याणीसाठी आपण इथं आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची अशी एकत्र पेस्ट बनवून घेणार आहोत. तर इथं या भांड्यामध्ये मी घेत आहे पाऊण वाटी दही. यामध्ये बनवलेली 3 चमचे हिरव्या मिरचीची पेस्ट आपण घालूयात. त्याचसोबत 2 टेबलस्पून biryani Masala, पाव चमचा हळद, घरगुती लाल तिखट इथं मी वापरत आहे, तर 1.5 टेबलस्पून लाल तिखट मी यामध्ये घातलं आहे. त्याचसोबत 1 चमचा धणे पावडर आणि चवीपुरतं मीठ, 2 पळी तेल आपण यामध्ये घालणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिनासुद्धा आपण यामध्ये घालायचा आहे. आपण आता हे सर्व एकत्र चमच्याने मिक्स करून घेऊयात. चिकन बिर्याणीसाठी जसं आपण चिकन मॅरिनेट करतो ती सेम प्रोसेस इथं मी फॉलो करत आहे. इथं हा मसाला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण भाज्या घालूयात. अर्धा वाटी फ्लॉवर, त्याचसोबत गाजर, 3 मीडियम साईजचे बटाटे चिरून घेतले आहेत ते मी यामध्ये घातले आहेत. त्याचसोबत बीन्स आणि वाटाणे इथं मी वापरत आहे. आपण आता इथं हे एकत्र मिक्स करून घेऊयात. यामध्ये बटाटा, फ्लॉवर, गाजर जे आपण वापरत आहोत त्याच्या अगदी पातळसर फोडी न करता थोड्या जाडसर फोडी ठेवायच्या, म्हणजे बिर्याणीमध्ये ते शिजल्यावर त्याचा अगदी गाळ होत नाही. बनवलेला बरिस्तासुद्धा यामध्ये घातला आहे. एकत्र हे मिक्स करून घेऊयात. मसाला भाज्यांना छान कोट करून घेऊयात. ॲडिशनली आपण ह्याला स्मोकी फ्लेवर देणार आहोत, तर त्यासाठी इथं एक छोटी वाटी मी इथं मध्यभागी ठेवली आहे. यामध्ये गरम केलेला कोळसा ठेवला आहे. यावर थोडंसं तूप घालूयात. धूर जसा यायला लागला की लगेच आपण ह्यावर झाकण ठेवायचं. हे अगदी ऑप्शनल आहे, पण तुमच्याकडे जर कोळसा असेल तर अशा पद्धतीने स्मोकी फ्लेवर तुम्ही मॅरिनेशनला नक्की द्याल, त्यांनी ते आणखीनच टेस्टी असं बनेल. तर धूर कमी होतोपर्यंत आपण हे झाकण यावर असंच ठेवूयात. तांदूळ शिजवण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. यामध्ये मी काही खडे मसाले घालत आहे, जसं 2 तमालपत्र, दालचिनी, 2 चक्रीफूल, 3 ते 4 हिरवी विलायची, काळी मिरी, लवंग आणि त्याचसोबत थोडंसं जिरं. 2 टेबलस्पून मीठ मी यामध्ये घालत आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण ह्या पाण्याला छान उकळी येऊ देऊयात.
साईड बाय साईड दुसऱ्या गॅसवर आपण भाजी बनवायला घेऊयात. यावरचं मी झाकण काढत आहे आणि त्याचसोबत वाटी आणि त्यामधला कोळसा देखील आपण बाहेर काढून घेऊयात आणि लगेचच भाजी बनवायला घेऊयात. तर इथं कुकरमध्ये मी घेत आहे 3 टेबलस्पून तूप. तूप गरम झालं की यामध्ये आपण मॅरिनेट केलेल्या भाज्या घालूयात आणि तुपामध्ये गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण त्या परतून घेऊयात. एक मीडियम साईजचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला होता, तो मी आता यामध्ये ॲड करत आहे. टोमॅटो घातल्यावर आपण आता हे एकत्र मिक्स करून घेऊयात आणि पुढे परतून घेऊयात. व्यवस्थित हलवून घेतल्यावर 1-2 मिनिटासाठी आपण यावर झाकण ठेवूयात. कुकरच्या बुडाला मसाला लागू नये म्हणून अगदी थोडंसं पाणी मी ह्याच्यामध्ये घालत आहे आणि ते घातल्यावर आपण एकदा हे व्यवस्थित हलवून घेऊयात आणि परत ह्याच्यावर झाकण ठेवून आपण 1-2 मिनिटासाठी हे वाफवून घेऊयात. एका गॅसवर इथं भाजी शिजत आहे तर दुसऱ्या गॅसवर गरम करायला ठेवलेल्या पाण्याला छान उकळी आली आहे. आपण आता यामध्ये घातलेले खडे मसाले बाहेर काढून घेऊयात आणि जो तांदूळ आपण भिजत ठेवला होता तो आपण संपूर्ण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. झाऱ्याने अगदी अलगद हाताने आपल्याला हा तांदूळ पाण्यामध्ये हलवायचा आहे. उकळत्या पाण्यामध्ये तांदूळ अगदी 5-10 मिनिटांमध्ये पटकन शिजला जातो. तर तुम्ही पाहताय मस्त उकळी पाण्याला आली आहे आणि छान पांढरा शुभ्र राईस असा दिसत आहे. आपण हा राईस एकदा चेक करूयात. तर इथं आपल्याला हा राईस अगदी पूर्णपणे शिजवून घ्यायचा नाहीये, फक्त 75 to 80% असा हा राईस शिजवायचा आहे. इथं मी गॅस बंद करत आहे. एका चाळणीमध्ये आपण आता हा शिजवलेला राईस काढून घेऊयात. चाळणीखाली घेतलेलं भांडं थोडं मोठं घ्यायचं म्हणजे गरम पाणी त्यामध्ये व्यवस्थित मावेल. तर हाताने इथं हलकंसं मी हा राईस पसरून घेत आहे. तर तुम्ही पाहताय परफेक्ट असा हा राईस इथं झाला आहे. दुसरीकडे आपण भाजी चेक करूयात. तर भाजीलाही स्वतःचं मस्त असं पाणी सुटलं आहे आणि तेलही मसाल्याला छान असं सुटलं आहे. एकदा आपण हे व्यवस्थित हलवून घेऊयात. इथं ही भाजीसुद्धा आपल्याला 70 to 80% शिजवून घ्यायची आहे, पूर्ण शिजवायची नाहीये. बारीक चिरलेली कोथिंबीर मी यावर घालत आहे आणि लगेचच आपण आता यावर राईसची लेअर लावूयात. बिर्याणी जास्ती क्वांटिटीमध्ये असेल तर थोडीशी भाजी काढून घ्यायची आणि मग राईसच्या मधोमध लेअरमध्ये लावून घ्यायची. यावर मी घालत आहे बरिस्ता, त्याचबरोबर थोडंसं तूप आपण यावर घालूयात आणि थोडीशी कोथिंबीर मी घालत आहे. पुन्हा आपण एक राईसची लेअर यावर लावूयात आणि त्यावर केलेला बरिस्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, आवडीनुसार तूप. इथं केशरचं दूध मी बनवलं होतं तर ते मी ह्यावर घालत आहे आणि थोडीशी कोथिंबीर आपण ह्यावर घालूयात. त्यानंतर कुकरच्या झाकणाची शिट्टी काढून मग कुकरला झाकण लावायचं आहे. गॅसवर कुकर पुढच्या 20 मिनिटासाठी आपण अगदी लो फ्लेमवर ठेवणार आहोत. कुकर पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण बिर्याणी चेक करायची आहे. तर तुम्ही इथं पाहताय किती मस्त अशी ही बिर्याणी झाली आहे. मस्त राईस असा फुलला आहे, मोकळा सुटसुटीत झाला आहे. बिर्याणी सर्व करताना राईस एका साईडला काढून घ्यायचा आणि मग खालचा मसाला काढायचा. तर तुम्ही इथं पाहताय मस्त मोकळा सुटसुटीत असा हा राईस झाला आहे. आपण सर्व करूयात. बऱ्याचदा बिर्याणी बनवताना कधी मसाला फसतो तर कधी तांदूळ हवा तसा फुलत नाही, कधी पाणी जास्ती होतं तर कधी आणखी काही. पण तुम्ही पाहताय आजची आपली ही व्हेज बिर्याणी किती परफेक्ट आणि मस्त अशी झाली आहे. भात मस्त मोकळा सुटसुटीत असा झाला आहे.
तर मस्त लज्जतदार चमचमीत अशी व्हेज बिर्याणी इथं तयार आहे. अशा पद्धतीने व्हेज बिर्याणी तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओमध्ये दाखवलेला बिर्याणी मसालाही एकदा घरी बनवून पहा. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.